मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, ओ
क्या बात है.
मैं तो सुध बुध खोई,
पागल शब्दाचा अर्थ कळतो का तुम्हाला? पागल शब्दाचा, पागल पागल पागल, जिसी को गल ने पाया है उसी का नाम पागल. गल इसका नाम भगवान होता है. जिसने भगवान को पाया है वो तो पागल ही होगा ना. हाँ? मीराबाई ने भगवान को पाया है तो मीराबाई पागल बनी. हाँ. लोग कहे मीरा हो गई बावरी, बाप कहे कुल नासी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची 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 रे, पग घुंगरू बांध मीरा. मग त्यांना सांगितलं, त्यांना हात पकडला, ओढत ओढत चालले, जा. ऐका, त्या म्हातारीचे उत्तर म्हणजे काला आहे. हातात पकडलं, सदानंद महाराज दिला, चल बदलून घे लवकर, कपडा बदल, फ्रेश हो, चांगले कपडे घाल, नंतर जा. तिने किती उत्तर दिलं माहिती आहे? आता बदलायचे नाही. म्हणे का बरं? जर आता बदलायला गेले आणि तिकडे जर मेले तर गोपाल कृष्णाला पाहता येणार नाही, आता वेळ नाही. म्हणून ती तशीच निघाली आणि तिथं गेली, गोपाल कृष्णाला बघितलं आणि देवाला बघितल्यावर त्या देवाला म्हणायला लागली ती देवाला,
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, ओ मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, ज्योत जला दे प्रीत जगा दे, ज्योत जगा दे प्रीत जगा दे, चरणों में ले ले मुरली वाले बंसी वाले, ओ मुरली वाले बंसी वाले, मुरली वाले बंसी वाले, मुरली वाले बंसी वाले.
ती म्हणायला लागली, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में. प्रेम करायचंय ना, ए नासक्या पुसक्या शिरावर केल्यापेक्षा देवावर प्रेम करून पहा. सब कुछ भूल गई तेरे संसार में. तिनं सांगितलं, गोपाल कृष्णाने किती सुंदर उत्तर दिलं माहित आहे माय, किती सुंदर उत्तर दिलं ऐक. माय, मी तुझ्या घरी जेवायला आल्याशिवाय राहणार नाही, मला तुझ्यापेक्षा दुसरं कोणीच आवडलं नाही. काय गोष्ट आहे, आ लक्षात ठेवा. आणि मग ती म्हातारी, मग एक एक जण वाढायला लागले. गोपाल कृष्ण मोठे व्हायला लागले. वेळ कमी असल्यामुळे जवळजवळ एक वाजून गेला होता आणि म्हणून चालायला लागले. चालता चालता बोलायला लागले आणि बोलता बोलता पळायला सुद्धा लागले. रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी बांधी ती जरणी देती घराणी. सव्वा वाजला म्हणून लगेच देव बाहेर. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.
नाविलाज त्याला करू घरात ठेवता आहे का नाही. सव्वा महिन्याचं होऊन गेलं ते, आता सव्वा वाजला त्याला. चला बाहेर आल्यानंतर त्यानं पाहिलं सारे खेळ वगैरे मुलं बघितले. ए बरं, ए ए काय तब्येत रे तुमच्या, पाव खाऊ खाऊ आतपाव झालं म्हणून तर असं बसलं. हा चला, तुला नाही तुला नाही रे. गोपालकृष्ण त्या त्यांना म्हणायला लागले होते त्या सवंगड्याला. ते म्हणायला लागले, मग आम्ही काय खायला पाहिजे? दूध दही चांगलं भेटत नाही का? अरे दूध दही सारं डेअरीला आहे, डेअरीला फक्त ताक आहे. मग खाऊ घालायचा कार्यक्रम आपल्याकडं, खाण्याचा कार्यक्रम तुमच्याकडे. याला वाटलं याच्या घरून आणतं का? ते म्हणे थोड्या वेळानं म्हणतो चोरून खाऊ लागन. जाऊ दे कसं का होईना, आम्हाला खाऊ घालण्या खायची मतलब आहे, कसं का होईना. आणि मग चांगलं सगळ्यांना सांगितलं, बघा चला आपल्याला चोरीला जायचं आहे, रात्री चोरी करायची आहे. चोरी केव्हा असते? रात्री. रात्री हा चोरी रात्री करायची आपल्याला, चला चोरीला जायचं आहे. चोरीला, अरे काय घ्यायचं सोबत कृष्णा सांग. सांगितलं काठी घ्या, खडे घ्या, चाळलेली माती घ्या, सराटे घ्या. ते म्हणाला करे काठी घ्या खडे घ्या, इथं काय खेळायला चाललो का चोरीला चाललो? चाकू जाम्या हे पाहिजे चोरीला. ते म्हणायला लागले अरे नाही नाही, आपल्याला हे खडे कशासाठी? हे बघा ऐका, सर्व सांगतो. आपण ज्या घरात जाणार आहे ना, ते जे दह्याचे लोण्याचे माठ वर राहील, आणि ते वर असल्यामुळे त्यात काही आहे का नाही ते बघण्यासाठी दगड मारायचा. दगड मारला, टंग टंग वाजलं, हा असं तर त्याच्यात काही नाही. आणि भद भद वाजलं, हा म्हणून त्याला कणिक लावावं लागते, त्याच्यात आहे म्हणून, हा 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 त्याच्यात काहीतरी आहे. हा, दगडाने समजलं. मग काठी काय रे? अरे काठी वर वर वरती खूप असेल ना ते, मग आपण काय करायचं, त्याला खालून मारायचं. मारल्यानंतर माठ फुटला की आपण दही दूध लोणी खायचं असं. बरं बरं खरे मग हे सराटे कशासाठी? अरे एखादी जर कधी गवळण उठली आणि ती जर आपल्या मागं पळायला लागली, आपण काय करायचं, सराटे फेकायचे. सराटेच काटा का निवडला तुम्ही, तो कसंही फेका, त्याची जी आणि असते ना, ते कोर असते ना, त्याची वरच असते बघा तुम्ही, म्हणून खा सराटे पण फेकल्यावर ते पायातले काटे काढूस तर आपण पळून जायचं. एक जर म्हणे करे ती जर शेखपूरवाडीची हुशार असली आणि ती जर चप्पल घालून आली तर, ती जर चप्पल घालून आली तर हा, ते ती चप्पल घालून आली की आपण ती चाळलेली माती तिच्या डोळ्यात फेकायची. डोळ्यात फेकल्याबरोबर ती डोळे चोळत बसली की आपण पळून जायचं. आणि ती जर चष्मा घालून आली तर तेव्हा चष्मा नव्हता. चला, आणि मग घेतलं सव घर पाहून एकांदाचे धोबीदा नऊ भक्तीचे, आणि तिकडं देव गेला. गेल्यानंतर देवाने पाहिलं एकांताच्या घरामध्ये, अनेक घरामध्ये देवाने मग त्या खोड्या केल्या, दही दूध बक्षिलं आणि गवळण घरानं सांगायला लागल्या. गवळणी सांगती घराने, रात्री आला तुझा चक्रपाणी, खाऊन दही दूध तुप लोणी, फोडिले अवघी विरजणे. ए यशोदे, त्याला जरा सांग असं. दुसरीचा नंबर लागला, दुसरी आली धावत. याने की बाई काय केले, मात मुखाशी मुख चुंबन देत, गळ्यामध्ये हात घालीत, धरू जाता धरू जाता दोरी पळून जातो काना काना का नासी येल्या.
अमुच्या सुना, नासियेल्या अमुच्या सुना, ए नासियेल्या अमुच्या सुना,
नासियेल्या अमुच्या सुना, नासियेल्या अमुच्या सुना, नासियेल्या अमुच्या सुना.
ए अजून का लाज नाही तुझ्या मना, अजून का लाज नाही तुझ्या मना, नाशियेल्या अमुच्या सुना, नाशियेल्या अमुच्या सुना.
येल्या अमुच्या सुना, नासियेल्या अमुच्या सुना.